आता फ्रीजमध्ये कोणतीच भाजी नसली तरी टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण घरात भाजी नसली तरी फरसाणा असतोच. तर आज आपण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी झणझणीत अशी फरसाणाची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, आठ ते दहा लसूण पाकळ्या, दीड ते दोन इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. मसाला बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो मोठ्या आकारात कापून मिक्सरच्या भांड्यात घेतलं. त्यामध्ये बारीक चिरलेलं आलं, लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता पाणी न घालता याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता मसाला तयार आहे, भाजीला फोडणी देऊ. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर गॅस कमी केला आणि तेलामध्ये एक चमचा जिरं, छोटा पाव चमचा हिंग आणि छोटा अर्धा चमचा हळद घातली. त्याबरोबरच कांदा टोमॅटोचं जे वाटण बनवलं होतं ते वाटण घातलं. ह्या भाजीमध्ये हिंग घालणं खूप गरजेचं आहे, कारण फरसाणा पचायला थोडा जड राहतो. फोडणीमध्ये जे वाटण घातलं आहे ते वाटण आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मंद गॅसवरच परतायचं आहे, म्हणजे भाजीला खूप छान चव येईल. वाटणाला तेल सुटायला सुरुवात झाली. आता त्यामध्ये मोठे तीन चमचे कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घातलं. कांदा लसूण मसाल्याऐवजी काळा मसाला किंवा जो घरात उपलब्ध मसाला असेल तो इथे वापरू शकतो, पण आपण जो मसाला वापरणार आहे तो इतर भाज्यांपेक्षा थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे भाजी खूप छान झणझणीत तयार होते. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा दीड ते दोन मिनिटांसाठी हे वाटण मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. एका गॅसवर मसाला तयार करत असताना दुसऱ्या बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं, कारण या मसाल्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, कारण थंड पाणी घातलं तर भाजीची चव कमी होते आणि पुन्हा ते पाणी उकळण्यासाठी पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनटं वाट पाहावी लागते. यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घातलं आहे. तुम्ही बघू शकताय भाजीला किती छान रंग आला आहे. पाण्याला उकळी आली की कढईवर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर ही भाजी शिजू द्यायची. आता झाकण काढून पाहू. पाण्याला सगळ्या बाजूने छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला फरसाणा घालायचा आहे. इथे मी दोन वाटी फरसाणा घेतला आहे. फरसाणा घातल्यानंतर पाण्याची उकळी थोडी कमी होईल. आता गॅस थोडा वाढवायचा आणि पुन्हा एकदा भाजीला उकळी येऊ द्यायची. आता झाकण न ठेवता भाजीला उकळी घ्यायची आहे आणि एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. भाजीमध्ये फरसाणा घातल्यानंतर भाजी जास्त शिजवायची नाही, फक्त एक उकळी आणायची, कारण जर फरसाणा भाजीमध्ये जास्त वेळ राहिला तर तो विरघळून जाईल आणि त्याचं पिठलं तयार होईल. कारण फरसाणामध्ये बारीक आणि जाड असे दोन्ही प्रकारचे शेव असते.
आणि जर तुम्ही लगेचच जेवायला बसणार असाल तरच भाजीमध्ये फरसाणा टाकायचा, किंवा तुम्ही फक्त असा मसाला तयार करून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला याला उकळी आणून त्यामध्ये फरसाणा टाकून घेऊ शकता. तुम्ही जेव्हा भाजीमध्ये फरसाणा टाकाल तेव्हा भाजीला चांगली उकळी आलेलीच हवी. मी जे भाजीसाठी प्रमाण घेतलं आहे ते चार माणसांना अगदी व्यवस्थित पुरतं आणि ही भाजी बनवण्यासाठी फक्त दहा मिनटं लागतात. तर अशी झटपट बनणारी झणझणीत भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.